तत्कालीन उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे यांची कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या ओएसडी पदी बदली झाल्यानंतर सोलापूर जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पद रिक्त होते. आता त्या जागेवर ग्रामविकास विभागाने धाराशिव जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांची नियुक्ती केली आहे. भुजबळ यांनी बुधवारी पदभार घेतला. दहा वर्षानंतर भुजबळ हे पुन्हा सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये आले आहेत. दोन हजार चौदा पंधरा दरम्यान ते जिल्हा परिषदेमध्ये परिवीक्षाधीन अधिकारी म्हणून सेवा करत होते. त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये त्यांची उत्तर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी म्हणून नियुक्ती झाली. या कालावधीत त्यांनी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत उल्लेखनीय कामे केली. दोन हजार सोळामध्ये बुलढाणा जिल्ह्यात त्यांची बदली झाली. चिखली पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी पदानंतर त्यांची बदली लातूर जिल्ह्यातील औसा पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी पदी झाली. त्यानंतर दोन हजार बावीस ते आजतागायत धाराशिव जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी पदावर त्यांनी आजपर्यंत काम केले.